गणेश चतुर्थीनिमित्त आपण 5 प्रकारचं मोदक करणार आहोत. ते बघा कोणते कोणते पदार्थ आपण काय काय घेतले ते बघा. चण्याची डाळीचा एक आहे, हे गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या म्हणजे गुलाब मोदक, एक नारळ आपला, बीट घेतले, गाजर घेतले. हे असं 5 पदार्थ आहे आपलं मोदकांचं. आता पर आपण सुरुवात करू. पहिले आपण काय चण्याची डाळ शिजायला टाईम होते ना, म्हणून आपण पहिला चण्याची डाळ शिजत ठेवू. पाणी ठेवले, हे मी 3-4 तास फुगत ठेवलेली डाळ. ही डाळ उकराची आहे ना, आपण पुरणपोळी कशी पुरण बनवतो तसा बनवायचा आहे याचा. त्याच्यासाठी साहित्य बघू आपण. यो पीठ आहे, रात्याचा पीठ आहे लाल चावलांचा ना यो सफेद चावलांचा. साखर घेतले, तूप घेतले, मध आहे थोडी, वेलची पूड, जायफळ पूड, बडीसोप घेतले जरा मिक्सरमध्ये वाटून, मावा आहे, गुल आहे, बर्फी घेतले, मावा बर्फी आहे आणि ड्रायफ्रूट आहे. आपण गुलाबाचा या आहे ना मोदकांचा सारण तयार करू. तूप टाकते मी, जास्त नाही, अर्धा 3-4 छोटे चमचे घेतले पोहे खावाचं. साखर बघा जराशी हे केले, विरघळत चालले. आता आपण पाकळ्यांना त्या टाकू, गुलाबाच्या पाकळ्या सगळ्या टाकून घेऊ. आग एकदम कमीच ठेवायची आहे. त्या पाकळ्यांना मी धुवून अर्धा तास पंख्याखाली ठेवलेले. गुलाब बघा कसा एकदम हे करून कमी झाले शिजून. मध घेतले ना 1 चमचा, ती टाकू. मावा टाकू थोडासा. गुलाबाच्या पाकळ्या शिजले ना, आता आपण थोडंसं ड्रायफ्रूट टाकू, थोडीशी वेलची टाकू, थोडासा जायफळ नाही बडीसोप आहे ना ती टाकू आपण. अर्धी वाटले म्हणजे थोडीशी बारीक केले.
आता आपलं झाले गुलाबाच्या पाकळीचा सारण तयार झाले आपला. आता उतरून घेऊ आपण.
गाजराचं सारण बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपण गाजर किसून घेऊ. गाजर आपला किसून झाले, सारण करू त्याचा. थोडासा तूप टाकायचा आहे. आपला यो गाजराचा किस आहे ना तो अख्खा टाकू आपण. आपण हलव्याला कसा या करतो तसा तयार करायचा आहे, शिजून घ्यायचा आहे. साखर टाकायची आहे थोडीशी. तुम्हाला जास्त गोड लागली तर लागत असेल ना तर जास्त साखर टाका. ते शिजून घ्यायचा आहे.
दूध टाकायचं आहे आपल्याला थोडासा. मावा बर्फी आहे ना ती टाकायची आपल्याला. शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं जायफळ आणि थोडं ड्रायफ्रूट टाकायचं आहे. थोडंसं आटपर्यंत आपल्याला हलवीत रेवायचं आहे. आपला सारण तयार झाले, आता आपण उतरून घेऊ. आता बीटाचं आपण सारण तयार करू, त्याच्यासाठी बीट सोलतो. आता आपण बीटाचा सारण तयार करणार आहोत, त्याच्यासाठी आपण तूप टाकू थोडा, तो पण पीस आहे तो सगळा टाकून घेऊ. आता तूप गरम झाले. साखर टाकू, 2 चमचे छोटे होतील असं. जो गाजराचा केला ना आपल्याला तसाच बनवायचा आहे ह्यो. तर थोडी बर्फी टाकायची आहे, थोडंसं दूध टाकू, वेलची पूड थोडीशी, जायफळ थोडासा आणि ड्रायफ्रूट शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे पूर्ण सगळं पाणी आटलं पाहिजे. आपलं हे सारण तयार आहे बिटाचा, आता आपण उतरून घेऊ. आता तयार करू. डाळ शिजली आपली, आता गोड टाकू ते. थोडीशी जायफळ पूड, थोडी वेलची टाकू. थोडा वेळ ठेवू आपण या सुक्याकडे. डाळीचा शिजलेला आहे चण्याची डाळ, आता आपण उतरून घेऊ. मेन वाटू आपण. आपण पुरणपोळ्यांना करतो ना तशीच डाळ बनवायची आपल्याला. वाटायची अशी बारीक करायची आहे चालली. तूप टाकायचं आहे थोडा, थोडी डाळफट टाकायची आहे, थोडा मावा टाकू आपण. सगळं मिक्स करून घेऊया पुरण. आपले चण्याची डाळीचं पुरण तयार झाले.
आता आपण चोयरीचं सारण तयार करत आहोत. त्याच्यासाठी आपण थोडा तूप टाकू. तूप आपला तापले, आता गुल पावडर टाकू. चोये पण टाकून घेऊ आपण. मावा आहे ना यो टाकून घेऊ आपण. थोडीशी जायफळ टाकू. थोडा वेळ शिजवून देऊ आपण. हे सारण आहे ना तो जरा शिजवायचा. नारळाच्या चोरीचा सारण तयार आहे. आपण ड्रायफ्रूट टाकू जरा. आता उतरून घेऊ आपण. हे आपलं 5 प्रकारचं सारण तयार झाले. यो डालीचा, चण्याच्या डालीचा, यो बिटाचा, यो गुलाबाच्या पाकलांचा, यो गाजराचा ना यो नारळाचा, म्हणजे नारळाच्या चोयरीचा. हे 5 प्रकारचा आपण मोदक करायचा ना आता.
हे आपण रात्याचं हे करायचं उन्हाने घेवायचं आहे ना, त्याच्यासाठी आपण ठेवले. थोडासा मीठ टाकू,
एक चमचा तेल टाकू.
हे आले, आता घेऊ आपण उन्हाळी.
आता आपण उतरून घेऊ. चालेल ना.
थोडासा मीठ टाकू येईन पण एक चमचा तेल टाकू. थोडं थोडं आपण पीठ टाकून घेऊ. पीठ झाले आपला तयार. आता आपण उतरून घेऊ. आपण दोन्ही पीठ जेव्हा मलून घेतले मस्तपैकी. आता आपण मोदक वलाला घेऊ. आता आपण घेतले या कराला सफेद पिठाचा. आता आपण यो चण्याच्या डालीचा पुरण आहे ना तो घेऊ. तर पाकल्या बनवू आपण. तयार झाले. आता दुसरं आपण रात्याचं घेऊन बघू. रात्याची आणि आपल्याला चोईर भरायची आहे.
आपलं मोदक सगळं तयार आहे. सफेद ना लाल प्रत्येक सारण भरले एक एक. आता आपण तेल लावून ना ठेवू तो.
हे आहे गाजराचं, जे गाजराचं सारण भरले ना त्याचं हे. हे आहे बिटाचं. हे आहे चोईरीचं. नाही, हे गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना त्याचं गुलकंद केले ना त्याचे. नाही, हे आहे याचं गाजराचं.
हे आहे नारळाचे चोईरीचं. ती तेल ठेवले, असं ठेवू आपण, त्याच्यावर झाकण देऊ. 10-15 मिनिटांनी आपले मोदक तयार होतील.
आपलं 5 पदार्थाचं मोदक तयार आहात. तुम्हाला कंचं आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.